Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहर पोलिसांनी केली उल्लेखनीय कामगिरी. हरवलेले आणि चोरीचे तीस मोबाईल केले हस्तगत. किचकट तपास, विविध राज्यातून मिळवले मोबाईल. धुळे शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांचे हरवलेले व चोरी गेलेले स्मार्टफोन परत मिळवून देण्यात पोलीस प्रशासनाने मोठे यश मिळवले. केवळ एका महिन्याच्या आत तीस हरवलेले आणि चोरीचे मोबाईल फोन विविध राज्यातून हस्तगत करण्यात आले असून ही कार्यवाही अत्यंत कौतुकास्पद ठरली आहे. पोलिसांनी ही कामगिरी सीईआयआर म्हणजेच सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर प्रणालीच्या माध्यमातून केली आहे. पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर पोलीस ठाण्यातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर यांनी ही शोध मोहीम राबवली. त्यांनी धुळे शहरातील गहाळ व चोरीचे मोबाईल फोन गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव आणि मालेगाव येथून शोधून काढले. या कामगिरीबाबत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
शहर पोलीस स्टेशनतर्फे आपण एकूण तीस मोबाईल जे विविध गुन्ह्यांमध्ये आणि गहाळ झालेले होते त्यांची सी ई आय आर हे केंद्र शासनाचं एक पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून आज आपण विविध राज्यामधून म्हणजे गुजरात, आसाम, मध्य प्रदेश, राजस्थान, पुणे, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमधून आपण एकूण तीस मोबाईल आपण हस्तगत केलेले आहेत आणि ते मोबाईल आज आपण संबंधित मालकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. याच्यामध्ये पोनी दीपक पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल योगेश ठाकूर आणि एस डी ओ उपासे यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे.
ही उल्लेखनीय कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. धुळे शहर पोलिसांचे हे काम केवळ चोरी व हरवलेले मोबाईल परत मिळवण्यापुरते मर्यादित नाही, तर त्यांनी नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास पुनर्स्थापित केला आहे. अशा कार्यवाहीमुळे नागरिकांमध्ये सुरक्षा व विश्वास निर्माण होतो. धुळे पोलिसांच्या या कामगिरीबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.